थांबा म्हटलं ते बघ.
नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. सत्ता हे जनतेचं कल्याण करण्यासाठी, राज्याचा विकास करण्यासाठीचं साधन असतं. नेमकं हेच तत्त्व अनेक राजकारणी विसरलेले दिसत आहेत आणि त्यामुळंच मग अरेरावी, सत्ता आमच्या हाती आली म्हणजे हा हम करे सो कायदा या प्रकारचं त्यांचं हे सुरू झालं आहे. गेल्या आठवड्यात विधान परिषदेमध्ये राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे जंगली रम्मी खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल रविवारी झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यामुळं गदारोळ. साहजिकच याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले सुनील तटकरे, रुपाली चाकणकर आदींचा महाराष्ट्रात दौरा सुरू आहे. त्यांच्यासोबत महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज चव्हाण पण आहेत. आणि मग मुख कृषीमंत्र्याच्या त्या व्हिडिओवरून सर्वत्र संतप्त अशा प्रतिक्रिया होत्याच. काल लातूरच्या विश्रामगृहावर छावा संघटनेचे विजयकुमार यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची भेट घेतली आणि त्यांची भेट घेतल्यानंतर कृषीमंत्री रम्मीचा डाव खेळत बसतात म्हणून पत्त्याचा डावच सुनील तटकरे यांच्या समोर त्यांनी टाकला. दोघांनी त्यात चर्चा झाली. विजयकुमार घाडगे यांनी सुनील तटकरे यांना निवेदन पण दिलं आणि ही मंडळी तिथून निघाली आणि त्याच विश्रामगृहाच्या शेजारच्या सूटमध्ये बसली. आपल्या राज्याध्यक्षाला त्याच्यासमोर पत्ते फेकले वगैरे असं ऐकून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशचे युवा अध्यक्ष सूरज चव्हाण यांचं माथं भडकलं आणि त्यांनी छावा संघटनेचे कार्यकर्ते जिथं बसले होते तिथे येऊन त्यांना अगदी बेधडक मारहाणच सुरू केली. लाथा, बुक्क्या, कोपर जे जसं शक्य होईल तशी त्यांनी त्यांना बेदम मारहाण केली. सूरज चव्हाण यांच्या मारहाणीत विजयकुमार घाडगे आणि त्यांचे काही समर्थक जखमी झाले. त्या सर्वांवर लातूर येथे सध्या उपचार सुरू आहे. सूरज चव्हाण यांनी जो हा मजूर मुजोरीपणा केला त्याचेही पडसाद लागलीच उठलायला सुरुवात केली. सूरज चव्हाणांचं का कृत्य पाहून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजित पवार यांनी सूरज चव्हाणांना तातडीनं मुंबईला बोलवून घेतलं आणि त्यांचा युवक अध्यक्षपदाचा राजीनामा पण घेतला आहे. मात्र हे प्रकरण शमायला तयार नाही. छावा संघटनेच्या आणि छावा छावांचे संघटनेचे जे समर्थक आहेत त्यांनी नांदेड, धाराशिव, बीड, पार तिकडं नाशिकपर्यंत आंदोलन सुरू केली असून आपला निषेध नोंदवण्यास सुरुवात केली आहे. त्यास हा निषेध नोंदवलाच जाणार प्रक्रिया चालूच राहील. मात्र यामुळं राष्ट्रवादी अजित पवार गटाला एका वेगळ्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल हेही मात्र तेवढंच खरं. आता यातून मध्यमार्ग काय अजित पवार काय काढतात याकडे लक्ष आहे. अजित पवारांनी स सर्वां सूरज चव्हाणांचा राजीनामा घेतला, परंतु रम्मी खेळणाऱ्या माणिक कोकाटेंचा राजीनाम्याची त्यांनी अद्याप मागणी केली नाही किंवा त्यांना तशी सूचनाही केली नाही. असं कारण माणिक कोकाटे मंत्री आहे, सूरज चव्हाण कार्यकर्ता होता. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.